इयत्ता आठवी, विद्यानिकेतन देवळा, तासिका पहिली, विषय मराठी. उपस्थिती आपण विद्यार्थ्यांची घेत आहोत. या ठिकाणी उपस्थितीबरोबरच जोड शब्द हे विद्यार्थी या ठिकाणी सांगतात किंवा आजचा शुक्रवार असल्यामुळे जोड शब्द हा वार असल्यामुळे उपस्थितीबरोबर विद्यार्थी जोड शब्द सांगतील. मुख्यमंत्री नाव पुकारेल आणि हजेरीप्रमाणे विद्यार्थी सांगतील.
कार्तिक भोये, करण पवार, दुर्वास पवार, येडा वाकडा.
काडी कचरा. कांदा भाकरी.
कार्तिक देसले, ईश्वर पालवी, दुष्यंत वाघ, प्रेम सोनवणे, तुषार भोये, विशाल चौधरी, कुणाल महाले,
पाला पाचोळा. भरडा वरडा. ताई माई. हगळ पगळ. इकडे तिकडे. तळ्यात मळ्यात.
झुळका मुळका.
राहुल टोपले, राजेंद्र टोपले, पीक पाणी.
भव्य दिव्य.
पंकज देशमुख, अभय गायकवाड, भावेश भुसारे, मयूर भोये, कृष्णा मांडवडे, जयेश मांडवडे, महेश पगार, जगदीश गायकवाड,
ओंबड धांबड. अटक मटक. तोड फोड. अबसेंट. थाट माट. तंतु जंतू.
छोटे मोठे.
लोकेश भोये, चित्र विचित्र. आदित्य गांगुर्डे, लीलाधर गावित,
इकडे तिकडे.
निश्चय परिचय.
प्रवीण महाले, वैभव क्षीरसागर, ऋषिकेश गांगुर्डे,
बावरा बावरा. भौजी भौजी.
मीठ भाकर.
निखिल भोये, चेतन झोपडे,
दम दाटी.
खरे खुरे.
नैतिक येवला, दर्शन हाडस,
बारीक सारीक.
जाड जूड.
साई भांबरे, वैभव महाले,
खराब खुराब.
अलबत खलबत.
यश ठेपणे, प्रवीण मिसाळ, साई पवार, नैतिक हिंगे, श्रेयश आहेर, उद्धव पगार.
थोडे फार. दिनता खिनता. अमुक तमुक. खान पान. झाडे झुडपे. अबसेंट.
ओके, अतिशय या ठिकाणी आजचा शुक्रवार आणि सर्व विद्यार्थ्यांनी जोड शब्द सांगितले, त्याच्याबद्दल सर्व विद्यार्थ्यांचे धन्यवाद, धन्यवाद. क्लॅप्स गो.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.